जगाच्या पाठीवर असलेल्या अनेक देशांच्या यादीत भारत हे देखील एक विकसनशील राष्ट्र मानलं जातं. या विकासात भारतीय स्त्रियांचाही तितकाच सहभाग आहे. आज विविध क्षेत्रात स्त्रियांनी आपला पाय रोवून आत्मनिर्भर व्हायला सुरुवात केली. मात्र आर्थिक विकासात असलेलं स्त्रियांचं योगदान आजही सरासरीच असल्याचं दिसून येतं. नोकरी करण्यापलीकडे स्वतःचा व्यवसाय सुरू करत स्वावलंबी होण्याचं आजच्या स्त्रीचं स्वप्न आहे. मात्र यासाठी त्यांना मुख्य अडचण ठरते ती आर्थिक परिस्थिती. अहमदनगर येथील एका संस्थेने याच प्रश्नावर काम करत अनेक स्त्रियांना रोजगार मिळवून द्यायला सुरुवात केली. Vriddheshwar urban multistate cooperative credit society limited यांच्या सहयोगातून सुरू असलेल्या चैतन्य महिला बचत गट पतसंस्था मर्यादित अहमदनगर या संस्थेने महिलांना रोजगारासाठी माफक दरात कर्ज देण्यास सुरुवात केली. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील अनेक स्त्रियांना यातून पाठबळ मिळाल्यानं त्या स्वावलंबी बनल्या. शेतकरी, मजूर आणि कित्येक लघुउद्योग करणाऱ्या महिलांना आर्थिक सहाय्य मिळाल्यानं त्यांच्या आयुष्यात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं.
तर आमच्या गावामध्ये असं दुष्काळ असतो, पाऊस पाणी नसल्यामुळं आम्हाला बाहेरगावी अशी मोलमजुरी करायला जावं लागते. तर अशी मोलमजुरी बी अशी भरपूर काही भेटत नाही आम्हाला. मी तीस रुपये रोजापासून अशी मोलमजुरी केली, काम धंदा केला. मग तीस रुपये रोजामध्ये मुलांचं शिक्षण, घर खर्च असं भागत नव्हतं. मग आम्ही महिला एकत्रित येऊन बचत गट तयार केला आणि त्या बचत गटाच्या माध्यमातून मग थोडी थोडी आपण तीस रुपये काम करतो तर पंधरा रुपये त्याच्यात बचत टाकू, पंधरा रुपये आपण खर्चू, असं करून करून आम्ही बचत वाढवत वाढत गेलो तर आम्ही शंभर ते दोनशे रुपयापर्यंत बचत मागं टाकायला लागलो.
वृद्धेश्वर अर्बन मल्टीस्टेटचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठलराव वाडगे यांच्या मार्गदर्शनाने चैतन्य महिला बचत गट पतसंस्थेच्या चेअरमन सौ मेघना गावडे यांनी या संकल्पनेला आकार दिला आणि संस्थेच्या माध्यमातून अनेक महिलांना रोजगार मिळाला. अहमदनगर जिल्ह्यातील अनेक खेड्यापाड्यात असलेल्या कित्येक स्त्रिया आपलं कुटुंब सांभाळून व्यवसाय करू लागल्या. कांदा प्रोसेसिंग, लोणचे आणि मसाला उद्योग इतकंच नाही तर महिला बचत गट पतसंस्थेच्या माध्यमातून हॉटेल व्यवसाय देखील महिला करू लागल्या.
चैतन्य महिला बचत गट अंतर्गत हे हॉटेल चालू करण्यात आलेलं आहे. आम्ही इथे जास्तीत जास्त महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी महिला जास्तीत जास्त कामगार म्हणून घेत आहोत.
आर्थिक पाठबळ देण्यासोबतच संस्थेच्या माध्यमातून महिलांसाठी विविध व्यवसाय प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. या उपक्रमांद्वारे व्यावसायिक महिलांना शासनाच्या विविध योजना तसेच आपल्या प्रोडक्टचे वितरण, जाहिरात आणि मार्केटिंग करण्याविषयी माहिती दिली जाते. अनेक क्षेत्रात यशस्वी ठरलेल्या व्यक्तींच्या सखोल मार्गदर्शनामुळे जिल्ह्यातील महिलांचा व्यवसाय करण्यासाठी उत्साह वाढल्याचं आता पाहायला मिळत आहे.
आज जर समाजात आपण आजूबाजूला पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला या कार्यरत आहेत आणि त्या फक्त कार्यरतच नाहीत, तर त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये एक उंची गाठलेली आहे. महिला ज्यावेळी काम करतात त्यावेळी त्या पुरुषांच्या तुलनेमध्ये दुप्पट काम करत असतात, कारण पुरुषाला फक्त बाहेर जाऊनच काम करावं लागतं, पण महिलेला घरातली सर्व जबाबदारी पार पाडून मगच बाहेर काम करायला यावं लागतं आणि तरी देखील ती पूर्ण डेडिकेशनने ते काम करत असते. आज या ठिकाणी आम्ही विविध महिलांना त्यांच्या उद्योग उभारणीसाठी आर्थिक सहाय्य करतो, कारण माझ्या मनात किंवा आमचे संस्थापक आहेत त्यांच्या मनात अशी एक इच्छा आहे की प्रत्येक महिलेने बाहेर आलं पाहिजे.
खेड्यापाड्यातील महिलांची अनेकदा आरोग्याबाबत हेळसांड होताना पाहायला मिळते. अशावेळी सामाजिक जबाबदारी म्हणून चैतन्य फाउंडेशन ही संस्थेची स्वतंत्र शाखा महिलांच्या आरोग्याबाबत विविध उपक्रमांचं आयोजन करते. आर्थिक आणि व्यावसायिक सहकार्यासोबतच स्त्रियांच्या कौटुंबिक प्रश्नांना हलकं केल्याचं समाधान चैतन्यच्या टीमला मिळतं.
इथे शिबिर घेतल्यानंतर मला असं समजलं की खूप पेशंट म्हणजे लोकांना इतकी गरज आहे मेडिकल एडची. मला खरंच माहीत नव्हतं, कारण आम्ही शहरामध्ये राहतो तर तिकडे सगळ्या एवढे मोठे मोठे हॉस्पिटल आणि सगळं आहे आणि इथे आल्यावर मी पाहते की एक फक्त गव्हर्मेंट हॉस्पिटल आणि त्यात पण लिमिटेड मेडिसिन्स आहेत आणि मेडिसिन्सचा अभाव आणि डायग्नोसिस आणि सगळंच म्हणजे पेशंटला सगळ्याची गरज आहे.
महिलांच्या सक्षमीकरणासाठी आजपर्यंत अनेक ठिकाणी व्याख्याने झाली, काही उपक्रम देखील घोषित केले गेले, परंतु त्यांच्या समस्यांना तोंड देत त्यांची सोबत केल्याचं चित्र फार दुर्मिळ आहे. चैतन्य महिला बचत गट पतसंस्थेच्या टीमने हे पाऊल उचललं. स्वावलंबी होत जीवन समृद्ध करू पाहणाऱ्या उद्योजक महिलांच्या पाठीशी चैतन्याची संपूर्ण टीम उभी राहिली. उद्याच्या आत्मनिर्भर भारतासाठी चैतन्याचं हे पाऊल नक्कीच प्रेरणादायी असेल.